नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण पाटील यांचे बातमीपत्र. कैलासवासी अण्णा भाऊ साठे विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराजा.
जिवती कैलासवासी अण्णा भाऊ साठे विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय कुंभेझरी व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक श्री लोढे सर यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेच्या सचिव श्रीमती मोतेवाड मॅडम, कोषाध्यक्ष श्रीमती जयबाय नामवाड मॅडम, मुख्याध्यापक निब्रड सर, प्रा सुग्रीव गोतावळे, माजी सभापती ग्रामपंचायत उपसरपंच लहुजी गोतावळे, सदस्य पुष्पाताई पट्टेवाले, ताई पवार, संतोष पवार, आबादास जाधव, प्रकाश राठोड, भीमराव कोडापे, चंद्रकांत होणेराव, तसेच पोलीस पाटील संतोष गोतावळे, आरोग्य सेविका तुरानकर मॅडम, अंगणवाडी सेविका कमळताई गोतावळे, शिल्पाताई मोतेवार, सुरेखा देशकर, सुरेखा गोतावळे, सुमनताई बसवंते, भानुदासजी जाधव, डॉक्टर पांडुरंग भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. श्रीमती मोतेवाड मॅडम, श्रीमती नामवाड मॅडम, श्री लोढे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
राष्ट्रगीत, राज्यगीत आणि ध्वजागीतानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक वावरे सर यांनी केले. एक पेड माँ के नाम अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र तसेच स्पर्धा परीक्षेत प्रथम व द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना पाहुण्याच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. राष्ट्रीय एकात्मतावर आधारित नाटिका सादर करण्यात आली. ध्वजारोहण कार्यक्रमाला गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत सदस्य, माता पालक व माजी विद्यार्थी, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री वाघमारे सर यांनी केले. अपडेट राहण्यासाठी चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.